जळगाव जिल्हा परिषद बांधकाम उपविभाग कार्यालयाच्या नावाचा फलक वाऱ्यावर, कार्यकारी अभियंता यांचा आशीर्वाद. सविस्तर वृत्त असे की जळगाव जिल्हा परिषद बांधकाम उपविभाग कार्यालय जळगाव येथे स्वतंत्र चौक रिमोंड होमच्या समोर अनेक वर्षापासून कार्यरत आहे. सदर कार्यालयात कशा पद्धतीने कामकाज सुरू आहे आणि कार्यालयाची परिस्थिती कशी आहे हे पाहणे कार्यकारी अभियंता यांना गरजेचे आहे. परंतु कार्यकारी अभियंता यांचा आशीर्वाद उपअभियंता व शाखा अभियंता यांना असल्यामुळे कार्यालयाची पाहणी कोण करणार असा सवाल नागरिक देखील उपस्थित करीत आहे. या ठिकाणी कार्यालयाच्या नावाचा कोणताही फलक लावण्यात आलेला नाही, कारण या ठिकाणी भ्रष्टाचार होतो म्हणून माहिती मागणाऱ्यांना दिशाभूल करणारी माहिती देऊन भ्रष्टाचार लपवण्याचा प्रकार उपअभियंता करीत आहे. सदर अभियंत्यांना दिलेल्या कामांची शासनाने चौकशी करून कारवाई करण्यात यावी अशी मागणी जनतेकडून होत आहे.